करू का चालू?
चालू करा.
आज सकाळी या ठिकाणी एक अ, मृत खेचर अज्ञातांनी टाकलं होतं. त्यानंतरनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काय आणि शिवडे ग्रामस्थ यांच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतरनं ते आपल्या उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री रवींद्र भोरे साहेब आणि तसेच रस्ते विकास महामंडळ यांच्या सहकार्याने त्याची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उंब्रज विभागाचे पत्रकार बंधू यांनी सुद्धा यासाठी आवाज उठवला. त्याची दक्षता घेऊन रस्ते विकास महामंडळ आणि उंब्रजचे उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे साहेब यांनी तत्परते तत्परतेने ते उचलून त्याची विल्हेवाट लावलेली आहे. त्याचप्रमाणे ह्या जो हा कचरा जो पडलेला आहे आणि पडत आहे त्याच्यावरती सुद्धा त्यांनी एकदा विचार करावा आणि उंब्रज आणि शिवडे ग्रामपंचायत तसेच रस्ते विकास महामंडळ यांनी तिघांनी मिळून या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत आणि त्याची काय असेल ती एकदा बंदोबस्त करावा. अन्यथा शिवडे, उंब्रज, हनुमानवाडी, भवानवाडी, वडोली या ग्रामस्थांच्या वतीने एक जन आंदोलन उभं केलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी यांच्यावरती राहील. तसेच याबरोबरच आमचा जो शिवड्यात येणारा साखव पूल आहे तिथं कोंबड्यांची पक्क पडतात, इतर साहित्य ब- घाण पडते, त्याच्यावरती सुद्धा विचार करावा. आणि व अन्य प्रशासन, अन्य बेसर प्रशासन आहे त्यांनी या हॉटेल मालकांची आणि त्या दुकानदारांची चौकशी करावी. त्यांचे जे वेस्टेज साहित्य आहे, जो माल आहे, अन्न आहे, त्याचं ते कशा पद्धतीने विल्हेवाट लाग लावतात त्याचा विचार करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करणार. एवढेच सांगतो. पत्रकार बंधू मोरे साहेब, रस्ते विकास महामंडळ यांचे मी आभार मानतो ग्रामस्थ आणि शिवसेनेच्या वतीने.